नमस्कार, प्रतीक्षा रेसिपीजमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण पालकपासून मस्त असा झटपट तयार होणारा कुरकुरीत वडा बघणार आहोत. याकरता नाही आपल्याला कुठल्याही प्रकारची डाळ भिजवायची आहे किंवा वाटायची आहे. अगदी 10 मिनिटांमध्ये झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. पालक भजीसुद्धा तुम्ही विसरून जाल एवढा हा भारी वडा बनवून तयार होतो. सोपा आहे करायला. रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे एक जुडी पालकाची मी पाने व्यवस्थित निवडून आणि स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्यानंतर हलकंसं यातलं पाणी निथळून घेतलेलं आहे. आता भाजी आपल्याला अगदी बारीक बारीक अशी चिरून घ्यायची आहे. याचबरोबर 2 मध्यम आकाराचे कांदे असे उभे कापून घेतलेले आहेत. कांद्यामुळे खूप छान चव येते वड्याला. कांदा चिरल्यानंतर असं सुट्टा करून घ्यायचा. कांद्याला आणि पालकाला बऱ्यापैकी पाणी सुटतं आणि याच पाण्यामध्ये ना आपल्याला हे मिश्रण भिजवायचं आहे. वरतून एक्स्ट्राचं पाणी वापरणार नाही आहे. चवीपुरतं मीठ घालायचं वड्यासाठी. छान मिक्स करून कमीत कमी 1-2 मिनिटासाठी हे मिश्रण असंच ठेवायचं. म्हणजे मिठामुळे काय होईल, पालकला आणि कांद्याला पाणी सुटेल. तर थोड्या वेळानंतर इथे मिश्रण बघू शकाल कमी झालंय, पाणी छान सुटलंय. आता यामध्ये अर्धा चमचा धनेपूड घातली आहे, अर्धा चमचा बडीसोप घातली आहे, यामुळे खूप छान चव येते. ओवा घालायचा 1 चमचा, हातावर चोळून घालायचा, याचा फ्लेवर छान येतो. अगदी चिमूटभर हळद घालायची आहे. त्यानंतर यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या आणि 4-5 हिरव्या मिरचींचा ठेचा करून यामध्ये मी घातलाय. आणि गरजेनुसार आता थोडं थोडं करत आपण यामध्ये बेसन पिठाचा वापर करणार आहोत. palak vada आहे तर पालकाची चव जास्त यायला पाहिजे, पालक जास्त दिसायला पाहिजे, त्यामुळे यामध्ये आपण पाणी घालणार नाही आहोत. जे पालकला पाणी सुटलेलं आहे त्यामध्येच आपल्याला हे मिश्रण भिजून घ्यायचं आहे. ओवा तर वड्यामध्ये छान लागतोच, पण बडीसोपची चव अप्रतिम येते आणि धन्यापुड्याऐवजी ना तुम्ही धनंसुद्धा कुटून यामध्ये घालू शकता, तर याची चव खूप मस्त येते. त्यामुळे बडीसोप आणि धणं यामध्ये अवश्य घाला. त्यानंतर बघा मिश्रण तयार आहे. तेल कढाईमध्ये तापून घेतलं आणि असे गोळे आपण गोल गोल ह्या तेलामध्ये सोडून घेणार आहोत आणि ते तळून घ्यायचे आपल्याला. तळताना मात्र हे वडे आपल्याला पूर्णपणे लाल किंवा कडक होईपर्यंत तळायचे नाहीये, अर्धवटच आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत. तर बघा अर्धवट हे वडे मी तळून घेतलेले आहे. आता तेलातनं बाहेर काढून घेते आणि सर्व मिश्रणाचे असेच वडे इथे मी अर्धवट तळून तेलातनं काढून घेतलेलं आहे. काय होतं ना, हे असे वडे तळले ना हे खायला छान लागत नाही, त्यासाठी एक पुढची स्टेप आहे, ती जर तुम्ही केली ना अतिशय मस्त असे खमंग कुरकुरीत हे वडे होतात. तर हा एक वडा आपल्याला घ्यायचा आहे. कुठल्याही ग्लासच्या, प्लेटच्या किंवा वाटीच्या मदतीने असे सर्व वडे आपल्याला चपटे करून घ्यायचे आणि ते आपल्याला डबल तेलामध्ये सोडायचे. तर मध्यम ते मोठ्या आचेवर तेल छान तापून घेतलेलं होतं आणि छान खरपूस लालसर रंग येईपर्यंत, खमंग कुरकुरीत तळेपर्यंत हे वडे आपण परत एकदा तळून घेणार आहोत.
तर तुम्ही ही स्टेप नक्की ट्राय करून बघा, ही रेसिपी ट्राय करून बघा. पालक भजी विसरून जाल एवढे भारी खमंग असे हे वडे बनवून तयार होतात आणि खायलासुद्धा फार चविष्ट लागतात. गाड्यावरती बऱ्याचदा हा पालक वडा मिळतो आणि याबरोबर मस्त अशी तळलेली हिरवी मिरची वाढल्या गेलेली आहे. केचपबरोबर तर अप्रतिम लागतो. नक्की रेसिपी करून बघा, कशी झाली किंवा कशी वाटली हे कमेंट करून कळवा. तसेच व्हिडिओ आवडला असेल ना तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया असे एका छानशा मस्त रेसिपीबरोबर. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.